मी अभिनेत्री पूजा धामे. व्हिडिओ बनवायचं खास कारण असं आहे की एक छोटीशी चिमुकली आहे माहिरा मुस्कान.
आहे काला ही तुझी टोली जबरदस्त आहे रे. ही तुझी बारकी चिमणी तर तिच्याहून लय माहिराहून मोठी होणार आहे.
गाइस मैं खेलती हूँ, गाइस मैं खेलती हूँ.
दर्शको, आज मी तुमच्या समोर खूप दिवसानंतर एक व्हिडिओ घेऊन आली आहे. खूप दिवसानंतर येण्याचं कारण माझी आता शाळा सुरू झाली आहे, त्यामुळे आठवड्यातून तुम्हाला फक्त एकच व्हिडिओ पाहायला मिळेल. खूप दिवसानंतर माझ्या भावाबरोबर आणि बहिणीबरोबर अशोक काकाच्या इथे आईस्क्रीम खाण्यासाठी गेले होते. तोच व्हिडिओ आज मी तुमच्या समोर शेअर करणार आहे. तर अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातू आणि सर्वांना नमस्कार सुद्धा. मी मॅरेज तापकर माहिरा मुस्कान ह्या युट्यूब चॅनल मध्ये पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ मध्ये आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. मला आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल. अल्लाच्या करमने आणि ईश्वराच्या कृपेने आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी पण एकदम बरी आहे. तर चला, आईस्क्रीम खाण्याचा व्हिडिओ कसा आहे त्याच्यावर एक नजर टाकूया.
पोरांसाठी जगला पाहिजे. काय जिंदगीमधली आपली खासियत पुऱ्या झाल्यावर आपण काय काय का आहे काला ही तुझी टोली जबरदस्त आहे रे. ही तुझी बारकी चिमणी तर तिच्याहून लय माहिराहून मोठी होणार आहे. हाय, ही तुझी बहीण जबरदस्त चलाक आहे. लवकर रात्री उशीर होतो झोपायला आणि स्प्रिंकलला सारखं फिरवता येत नाही.
हा. त्याला मागत नाही.
मला
घे. कोणती कपवाली?
मेरे को वाले तुला पण मला पण तीच द्या. सगळ्यांना तीच.
कोणसे हे?
ये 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 ये.
हे पाहिजे.
तुला काय पाहिजे?
मला ही हवे.
पचास पचास काय आहे? तुला काय पाहिजे?
मला
तुला मोठी पाहिजे? ए, तुला काय पाहिजे?
मला तर मीराची. अंक तुला कशी पाहिजे? ही. तुला ती द्या.
बर्फ. तुला कुठला?
ही घेऊ का दुसरी घेऊ? हीच घे, सगळ्यांनी हेच घेतलं.
तुझं झालं घेऊन. तुला काय पाहिजे?
चिम्मच.
बॉल बॉल.
ही वाली हवी तुला. ही वाली, ही वाली.
हात हात निकाल बेटा. चॉकलेट फ्लेवर.
कुठला पाहिजे तुला?
बापाचा दिवस.
कुठला पाहिजे?
मोठे मोठे पाहिजे.
हा, तुला हे पाहिजे?
साठ रुपये चालेल.
हा, हे पाहिजे?
हा,
बुल्लू पाहिजे तिला.
ब्लू पाहिजे.
पोरगीची अक्कल बापापेक्षा. ते किती लायसी हो? त्या पोरी स्वस्तात लायचो.
ही चांगली उंच होणार आहे.
तुझा चेहरा वगैरे वेगळा आहे.
बर्फ आहे.
स्मार्ट.
मस्त आहे बाय.
तू मोठी झालं की पप्पा शूटिंग करतील. काय गार्डन? माझं घर बघितलं, बाहेरून बघितलं ना?
गाइस, मैं खेलती हूँ. गाइस, मैं खेलती हूँ.
मुस्कान. मुका.
मुकू तल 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 तल. अरे चलो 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 चलो. हो.
नमस्कार मंडळी, मी अभिनेत्री पूजा धामे. व्हिडिओ बनवायचं खास कारण असं आहे की एक छोटीशी चिमुकली आहे माहिरा मुस्कान. तिच्या यूट्यूबला खरंच खूप सुंदर सुंदर व्हिडिओ असतात मंडळी. मला बघायला तर पर्सनली खूप आवडतात आणि खास म्हणजे तिचे व्हिडिओ गावाकडच्या आणि कोकणातील असतात बरं का मंडळी. गाव आणि कोकण म्हटलं तुमच्या बायटीला किती आवडतं मंडळी, बरोबर आहे का नाही? जर तुम्हालाही माझ्यासारखं आनंदी व्हायचं असेल तर माहिरा मुस्कान सोळा एकवीस या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आवडल्यास नक्की कमेंट करा. प्लीज मंडळी, या छोट्याशा चिमुकलीला तुमचं भरभरून प्रेम आणि सपोर्ट द्या बरं का मंडळी. धन्यवाद. Bye bye.
धीरे चालवताय बाबू, धीरे नाही चालवत मी.
किती काय पिपी किती काय किती काय किती काय किती काय दीदी.
मुकू सूरज बघ, सूरज.
अशोक काकाच्या इथे आम्हाला खूप छान आईस्क्रीम खायला मिळतो, त्यामुळे आम्ही नेहमी अशोक काकाच्या इथे आईस्क्रीम खाण्यासाठी जात असतो. मला जर का अशोक काकाच्या इथे आईस्क्रीम खाण्यासाठी जायचं असेल तर त्यांच्या शॉपला भेट द्यायला विसरू नका. जर का माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या हा व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. आता व्हिडिओमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. तोपर्यंत तुम्ही तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. अल्लाह हाफिज, खुदा हाफिज, धन्यवाद.